मित्रांनो, DRT lectures YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. पाठीमागच्या लेक्चरला आपण महाराष्ट्र राज्य शासनाच्या माध्यमातून घेण्यात येणारी जी शिक्षक पात्रता परीक्षा आहे, या शिक्षक पात्रता परीक्षेच्या जाहिरातीविषयी आपण माहिती बघितलेली होती. आता जे D.Ed आणि B.Ed पात्रताधारक विद्यार्थी आहेत, यांना शिक्षक पदासाठी अर्ज करताना त्यासाठी पात्र होण्यासाठी ही TET परीक्षा राज्य शासनाने सक्तीची केलेली आहे. त्या TET परीक्षेच्या संदर्भामध्ये नुकतंच एक प्रसिद्धीपत्रक, शुद्धीपत्रक जाहीर करण्यात आलेलं आहे. त्या शुद्धीपत्रकाच्या संदर्भात आपल्याला इथं माहिती बघायची आहे. आता जर बघितलं तर शुद्धीपत्रक काय बघा, तर या ठिकाणी आपण जर बघितलं तर जे D.Ed आणि B.Ed परीक्षा पास आहेत या उमेदवारांना या ठिकाणी या परीक्षेसाठी अर्ज करता येत होता. आता या संदर्भात एक शुद्धीपत्रक आलेलं आहे. ते शुद्धीपत्रक काय बघा, शालेय शिक्षण व क्रीडा विभाग शासन निर्णय क्रमांक बैठक 2021 पत्रक क्रमांक 153 TNT 1 दिनांक 30 जून 2022 अन्वये राज्यातील माजी सैनिक, शहीद सैनिक, पत्नी व त्यांचे कुटुंबीय यांना शिक्षक पात्रता परीक्षेमध्ये 15% गुणांची सवलत देण्यात आलेली आहे. त्यानुसार ऑनलाईन आवेदनपत्रामध्ये नवीन टॅब उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. आता जर आपण बघितलं तर जे राज्यातले माजी सैनिक आहेत किंवा शहीद सैनिक आहेत, सैनिकांच्या पत्नी आहेत, त्यांचे कुटुंबीय आहेत, यांना शिक्षक पात्रता परीक्षेमध्ये 15% अधिकचे गुण मिळणार आहेत. त्यामुळे जे हे क्रायटेरिया पार करतात त्यांनी या TET परीक्षेसाठी अर्ज करायचा आहे. त्यांच्यासाठी एक चांगल्या प्रकारची संधी आहे. आता हे जे 15% गुण मिळणार आहे त्यासाठी एक वेगळ्या प्रकारचा टॅब उपलब्ध करून दिलेले आहेत. त्यानुसार तुम्हाला तिथं तुमची जी माहिती आहे ती माहिती भरायची आहे. म्हणून माजी सैनिकांचे पाल्य, शहीद सैनिकांच्या पत्नी, त्यांचे कुटुंबीय म्हणजे रक्तसंबंधातील असणाऱ्या सगळ्या व्यक्तींनी या ठिकाणी यासाठी परीक्षेसाठी जे पात्रताधारक आहेत, D.Ed B.Ed धारक आहेत, त्यांनी यासाठी अर्ज करायचा आहे. दुसरी महत्त्वाची सूचना शुद्धीपत्रकात दिलेली, सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्य विभाग शासन परिपत्रक क्रमांक दिव्यांग 2021 पत्रक क्रमांक 54 दिक 2 दिनांक 13 सप्टेंबर 2022 अन्वये मेंटल बिहेवियर, मेंटल इलनेस म्हणजे मानसिक वर्तन आणि मानसिक आजार, मल्टिपल डिसेबिलिटी बहुविकलांग हा टॅब ऑनलाईन आवेदनपत्रामध्ये उपलब्ध करून दिलेला आहे. म्हणजे जर आपण बघितलं तर या संदर्भातील जे आहेत त्यांना या ठिकाणी आपली जी कंडिशन आहे किंवा ज्या सगळ्या गोष्टी आहेत त्या तुम्हाला तिथं उपलब्ध करायच्या आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचा तिसरं शुद्धीपत्रकात दिलेली गोष्ट, शालेय शिक्षण व क्रीडा विभागामार्फत शासन निर्णय क्रमांक RT 2013 पत्र क्रमांक 91 प्राथमिक शिक्षक 1 दिनांक 23 ऑगस्ट 2013 अन्वये राज्य शासन शिक्षकांसाठी जे काही किमान शैक्षणिक व व्यावसायिक अर्हता निश्चित करील ती धारण करणाऱ्या किंवा अंतिम वर्षात प्रवेश घेतलेल्या उमेदवारास या परीक्षेसाठी बसण्याची मुभा राहील. या मुद्द्यानुसार महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा 2024 या परीक्षेसाठी सदर उमेदवारांना संधी मिळावी यासाठी आवेदनपत्रामध्ये नवीन विकल्प दिलेला आहे. म्हणजे जे विद्यार्थी D.Ed.च्या लास्टच्या वर्षाला आहेत, B.Ed.च्या लास्टच्या वर्षाला आहेत, ज्यांची अजून फायनल परीक्षा होणं बाकी आहेत, तेही विद्यार्थी या ठिकाणी ही TETची परीक्षा देऊ शकतात. त्यामुळं या सगळ्या महत्त्वाच्या सूचना किंवा हे शुद्धीपत्रक या तीन घटकांच्यासाठी महत्त्वाचं आहे. म्हणजे जर आपण बघितलं तर हे विकलांग किंवा वेगवेगळ्या प्रकारच्या जे दिव्यांग असणार आहे त्यांच्यासाठी, त्याचबरोबर D.Ed आणि B.Ed appear असणाऱ्यांच्यासाठी आणि माजी सैनिक आणि शहीद सैनिकांच्या पाल्यांच्यासाठी, या तीन घटकांच्यासाठी हे जे महत्त्वाचं शुद्धीपत्रक आहे ते अत्यंत महत्त्वाचं आहे. त्यामुळे या ठिकाणी या संदर्भात तुम्ही विचार करायचा आहे, त्याप्रमाणे तुम्ही अर्ज भरायचा आहे. या संदर्भातील तुमच्या काही शंका असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये लिहू शकता. त्याचबरोबर ही माहिती तुमच्या इतर मित्रांच्यापर्यंत शेअर करा. Thank you.